नमस्कार, मी कुमुद कदम. तुमच्या आवडत्या साहित्यकार आणि कविता या चॅनलवर तुमचं पुनश्च स्वागत. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. आजच्या कवितेचा विषय आहे विज्ञानाचा हात धरा. चला मुलांनो जागे व्हा, शिक्षणाच्या मागे व्हा. चला मुलांनो जागे व्हा, शिक्षणाच्या मागे व्हा. चला मुलांनो जागे व्हा, विज्ञानाचा हात धरा. शाळेत या शाळेत शिका, शिक्षणाचा एक भाग व्हा. चला मुलांनो सुशिक्षित व्हा, विज्ञानाचा हात धरा. शाळेमध्ये येसाल तर गणित विज्ञान जाणून घ्या. शाळेमध्ये येसाल तर गणित विज्ञान जाणून घ्या. चला मुलांनो भौगोलिक ज्ञान घ्या, विज्ञानाचा हात धरा. भूमितीची जर होईल ओळख, भूमितीची जर होईल ओळख, आकारांची कराल तुम्ही पारख. चला मुलांनो इंजिनियर व्हा, विज्ञानाचा हात धरा. चला मुलांनो इंजिनियर व्हा, विज्ञानाचा हात धरा. पर्यावरण हे जाणून घेऊ, सदन शेतकरी पुत्र होऊ. पर्यावरण हे जाणून घेऊ, सदन शेतकरी पुत्र होऊ. चला मुलांनो शिका पर्यावरण, विज्ञानाचा हात धरा. आकडेमोड करायला शिका, अंकगणिताचा हात धरा. आकडेमोड करायला शिका, अंकगणिताचा हात धरा. आयुष्याचा मार्ग होईल बरा, विज्ञानाचा हात धरा, विज्ञानाचा हात धरा. ही कविता तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या शाळकरी मित्रांशी आपल्या मित्रांशी शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन कवितेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.